नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला जर आपले व्हिडिओ असेच जर आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कमेंट्समध्ये तुम्हाला ज्या संदर्भात व्हिडिओ आवडत असतील बघायला तर त्या संदर्भात सांगायला विसरू नका. तर तुम्ही जर कमेंट्स केलं तर नक्कीच मला माझा उत्साह वाढेल आणि त्या संदर्भात मला आणखी व्हिडिओ बनवायला आवडतील. तर कमेंट्स करून मला सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब याच्यासाठी करा की माझे व्हिडिओ तुम्हाला आणखी जे नवीन असतील ते तुम्हाला पुन्हा बघायला मिळतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काय करायचं आहे, आयचा उपयोग आयचा उपयोग इंग्लिशमध्ये बोलण्याकरता ज्यावेळेस तुम्ही कराल तर त्यावेळेस तुम्हाला कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायचा आहे. आयचा उपयोग तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी जर करायचा जर असेल तर तुम्हाला काय लक्षात घ्यायचं आहे बघा. आय म्हणजे मी, आय म्हणजे मी आणि जो व्यक्ती बोलतो त्याच्यासाठी त्याच्यासाठी आय वापरतो.
मी. मी.
जो व्यक्ती बोलतो त्यासाठी आपण काय वापरतो, I वापरतो.
I.
आणि आय हा काय आहे, एक वचन आहे.
एक वचन आहे.
आय काय आहे, एक वचन आहे.
एक वचन.
यालाच इंग्लिशमध्ये सांगायचं झालं, when a person speaks about him that time we use I. जेव्हा व्यक्ती त्याच्या स्वतः संदर्भात जर तो बोलत असेल किंवा इंग्लिशमध्ये त्याला बोलायचं जर असेल तर त्यासाठी तो काय वापरतो, आय वापरतो. जेव्हा व्यक्ती स्वतः संदर्भात मध्ये माहिती देण्याकरता इंग्लिशमध्ये आय ह्या प्रोनाऊनचा उपयोग तो करतो. लक्षात राहील तुमच्या. आणि त्यानंतर I is a singular pronoun, I is a singular pronoun.
Pronoun.
आणि नेहमी लक्षात ठेवा, आयच्या नंतर आपण am हे वर्ब वापरतो, is नाही वापरत ना आर नाही वापरत. आयच्या नंतर कुठलं वर्ब वापरतो, am. ठीक आहे. आयच्या नंतर
नंतर
वर्ब म्हणून
मी.
am हेच वापरावे. आयच्या नंतर वर्ब म्हणून am हेच वापरावे.